आम्ही घेऊन आलो आहोत अत्याधुनिक तंत्रज्ञानाने विकसित केलेले Hi-Tech जिवामृत सिस्टम. या सिस्टममध्ये फक्त 24 तासांत तयार होते तब्बल 300 लिटर शुद्ध जीवामृत. ना ढवळण्याची ना गाळण्याची गरज, फक्त टाका सेंद्रिय द्रव्य आणि 24 तासांत तयार करा शुद्ध दर्जेदार जीवामृत. या सिस्टीममध्ये आपण देशी गाईचं शेण, गोमूत्र, गूळ, ताक, फ्रूट वेस्ट आणि किचन वेस्ट टाकतो. यामुळे तयार होणारं जीवामृत आणखी शक्तिशाली आणि पोषक बनतं. या दर्जेदार जीवामृताचा वापर करून पिकांची मुळं मजबूत होतात, वाढ झपाट्यानं होते आणि उत्पादनात वाढ दिसून येते. या दर्जेदार जीवामृताच्या वापरामुळे जमीन भुसभुशीत होते आणि जमिनीत गांडुळांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढते. तर मात्र उत्पादनात हमखास तब्बल दुप्पट वाढ दिसून येते. मग वाट कसली पाहताय? आजच आपल्या शेतात Hi-Tech जिवामृत सिस्टम बसवा. Hi-Tech जिवामृत सिस्टम बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी संपर्क करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेती आता झालीये एकदम सोपी. Hi-Tech जिवामृत सिस्टीम वापरा आणि 24 तासात तयार करा पोषक शक्तिशाली जीवामृत. जमिनीची सुपीकता वाढवा, पिकं जोमाने वाढवा, खर्च कमी करा. देशी गाईचं शेण, गोमूत्र, ताक, गूळ वापरून तयार करा उत्तम जीवामृत. आजच आपल्या शेतात ही प्रणाली बसवा आणि सेंद्रिय शेतीकडे टाका एक नवं पाऊल.
वरती गंगापूर तालुक्याला ते तालुका माणसं त्यांची एजन्सी इकडे कापणी करीत होती. बँकेत होतं ना लिंक लावायला. दोन तीन जणांना बोललो. हा का? दोन तीन जणांनी बोललो. अनोळखी माणूस तिथं गेटवर बसला असला तर त्याला काही घेणं नाही कोणाला. ओळखीचा माणूस बसल्यावर अडचण नाही. बरोबर आहे. त्याला म्हणजे तुझं दोन तीन हा.